काकांना घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी पुतण्यानं व भावजई विरुद्ध गुन्हा दाखल. बाबू दावलसाब सनदी, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांनी स्वतःच्या पुतण्यानं व भावजईविरुद्ध सोलापूर न्यायालयात घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी धाव घेतली आहे. घरात घुसून बेदम मारहाण व शिवीगाळ केल्यामुळे बाबू दावालसाब सनदी यांनी सोलापूरच्या न्यायालयात जाऊन कलम 156(3) फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 खाली गुन्हा नोंद करण्याकरता वकील नेमून तक्रार दाखल केली होती. त्यानंतर मेहरबान कोर्टाने सदर प्रकरणातील वकिलांचा युक्तिवाद ऐकून त्यावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश पारित केले. फिर्यादी यांच्याकडून ॲडव्होकेट गोविंद राकेश नरवाणी व ॲडव्होकेट कुणाल तुपसाखरे यांनी काम पाहिले. त्यानुसार हसमसाब चंदू उर्फ आप्पासाहेब सनदी, रफिक लाडोबा मुल्ला, बेगम चंदू सनदी व अनिस चंदू सनदी, सर्वजण राहणार मुक्काम पोस्ट बेळोडगी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्याविरुद्ध मंद्रुप पोलीस स्टेशन येथे झालेल्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे भादवी कलम 452, 448, 323, 504, 506 व 34 खाली गुन्हा क्रमांक 272/2024 दिनांक 1/8/2024 रोजी दाखल झाला आहे.